मुंबईमध्ये घर घेऊ पाहणाऱ्या सर्वांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आज आम्ही घेऊन आलो. म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या दोन हजार तीस घरांसाठी तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला होणारी सोडत आता पुढे ढकलण्यात आली. इतकंच नाही तर अर्जदारांना आता अर्ज करण्यासाठी मुदतवाढ सुद्धा देण्यात आली. झालं असं की म्हाडाच्या घरांच्या अर्जाची विक्री व स्वीकृती यासाठी दरवर्षी पंचेचाळीस दिवसांचा अवधी दिला जातो. मात्र यंदा महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका व त्याआधीच्या आचारसंहितेचा धसका घेत म्हाडाने केवळ सव्वीस दिवसांचा अवधी दिला होता असा दावा वजा तक्रार ही अर्जदारांकडून करण्यात येत होती. याचा बराच परिणाम हा म्हाडाकडे येणाऱ्या अर्जांवर सुद्धा झाला आणि परिणामी आता म्हाडाने या घरांच्या सोडतीबाबत एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केला. हा निर्णय म्हणजे केवळ अर्जाची आणि सोडतीची तारीख पुढे ढकलली गेलेली नाहीये, तर म्हाडाच्या घराच्या किमती सुद्धा कमी करण्यात आल्या. नेमका कुठला निर्णय झालाय, म्हाडाच्या घराची किंमत किती कमी झाली आहे, अर्ज कधीपर्यंत करता येणार आहे, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहत आहात Loksatta live. तर सगळ्यात आधी आपण हे जाणून घेऊया की म्हाडाच्या मुंबईतील घरांसाठी अर्ज करताना जी मुदतवाढ देण्यात आली आहे ती मुदतवाढ किती आहे आणि ही मुदतवाढ देण्याची गरज नेमकी काय पडली. तर झालं असं की मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणच्या तब्बल दोन हजार तीस घरांसाठी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ला म्हाडातर्फे एक प्रसिद्धी पत्रक जाहीर करण्यात आलं. यानुसार नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ते चार सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्जदारांना या दोन हजार तीस घरांसाठी अर्ज करता येणार होता. आपण जर पाहिलं तर हा कालावधी अवघ्या सव्वीस दिवसांचा होता आणि या सव्वीस दिवसांमध्ये अर्जदाराने आपलं domicile certificate, I T R certificate, आपला उत्पन्नाचा दाखला, डिपॉझिट म्हणजेच अनामत रक्कम हे सगळं काही गोळा करून अर्ज करायचा अशी तरतूद करण्यात आली होती. दरवर्षी हा जो कालावधी देण्यात येतो तो पंचेचाळीस दिवसांचा असतो. मात्र यंदा महाराष्ट्रात येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका आणि त्याआधी आचारसंहिता लागू होण्याआधी ही संपूर्ण म्हाडाच्या घरांच्या सोडतीची प्रक्रिया सरकारला वेगाने पार पाडायची होती आणि म्हणूनच म्हाडावरती हा दबाव टाकण्यात येत होता अशी तक्रार, असा आरोप अनेक अर्जदारांनी केला होता. केवळ तक्रारच नाही तर याचा परिणाम असाही झाला की अनेक अर्जदारांनी म्हाडाच्या सोडतीमध्ये सहभागी होण्याचा निर्णयच मागे घेतला. यामुळे दोन हजार तीस घरांसाठी येत्या काळामध्ये पन्नास हजाराहून सुद्धा कमी अर्ज येतील अशीही शक्यता वर्तवण्यात आली होती. या सगळ्या घडामोडी घडत असताना काही अशाही घडामोडी घडल्या की ज्यामुळे म्हाडाला आपल्या सोडतीची तारीख पुढे ढकलणं किंवा अर्जाची मुदत वाढवणं हे जास्त सोयीस्कर झालं.
पहिली घडामोड म्हणजे महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांची जी तारीख आहे ती सुद्धा पुढे ढकलण्यात आली, जेणेकरून आता आचारसंहिता सुद्धा लागू होण्यासाठी मध्ये बराच अवधी शिल्लक राहणार होता. यामुळेच हीच संधी साधत म्हाडाने आता आपल्या घराच्या सोडतीची जी तारीख आहे ती तर पुढे ढकललीच आहे, मात्र अर्ज करण्यासाठी आणखी पंधरा दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. म्हणजेच आपल्याला आतापर्यंत जे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करायचा होता, तर आता एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आपण म्हाडाच्या या दोन हजार तीस घरांसाठी अर्ज करू शकणार आहात. सोडतीची जी तारीख आहे ती अद्याप समोर आलेली नाहीये, मात्र लवकरच ती सुद्धा कळवली जाईल अशी माहिती अतुल सावे यांनी लोकसत्ताशी बोलताना दिली. आपल्याला ही तारीख सुद्धा जाणून घ्यायची असेल तर आजच Loksatta लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण वळूयात मुख्य मुद्द्याकडे, तो म्हणजे म्हाडाच्या घराची किंमत खरोखरच कमी झाली आहे का आणि झाली असेल तर ती किती? तर मंडळी, याचं उत्तर आहे हो, खरोखरच म्हाडाच्या घराच्या किमती या दहा ते पंचवीस टक्के कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. याचं महत्वाचं कारण म्हणजे मुंबईमध्ये वरळी, ताडदेव या भागात जी घरं उपलब्ध होती त्याच्या किमती या अक्षरशः कोट्यावधींच्या घरात होत्या. म्हाडाचं जिथे ध्येय हे सर्वसामान्यांना घर घेण्यासाठी प्रोत्साहन देणे, ज्या कुटुंबाचं मासिक उत्पन्न हे पन्नास ते सत्तर हजार या दरम्यान आहे, ज्यांना गृहकर्ज सुद्धा उपलब्ध होणार नाहीये, या मंडळींना खरोखरच ही कोट्यावधींची घरं परवडतील का, असा प्रश्न या सगळ्या घराच्या किमती जेव्हा समोर आल्या तेव्हा उपस्थित करण्यात येत होता. इतकंच नाही तर या घरांच्या किमतीवरती टीका सुद्धा होत होती. आणि या दोन्ही गोष्टी लक्षात घेऊन खरोखरच म्हाडाने आपल्या घराच्या किमतींमध्ये दहा ते पंचवीस टक्के कपात केलेली आहे. उदाहरणासहित आपल्याला सांगायचं तर सप्टेंबर दोन हजार चोवीस मधील सोडतीमध्ये पुनर्विकासाद्वारे जी घरं उपलब्ध होती त्या तीनशे सत्तर घरांपैकी दोन घरं ही अत्यल्प उत्पन्न असलेल्या गटासाठी आरक्षित होती. या घराच्या किमतीमध्ये म्हाडाने आता कपात केलेली आहे. म्हणजेच जे घर यापूर्वी अडतीस लाख शहाण्णव हजार रुपये किमतीचं होतं तेच घर आता एकोणतीस लाख बावीस हजार या किमतीमध्ये उपलब्ध असणार आहे. तर दुसरं घर ज्याची अंदाजे किंमत ही बेचाळीस लाख रुपये होती त्याची किंमत आता बत्तीस लाख रुपये इतकी असणार आहे. या व्यतिरिक्त जी घरं खरोखरच प्राईम लोकेशन्स वरती आहेत आणि त्याची किंमत ही कोट्यावधींमध्ये आहे त्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये सूट देण्यात आली आहे. जसं की वरळीतलं एक घर ज्याची किंमत दोन कोटी बासष्ट लाख इतकी होती ते घर आता दोन कोटी दहा लाख रुपये किमतीमध्ये उपलब्ध असणार आहे. तर ताडदेव मधलं तब्बल साडेसात कोटींचं घर हे आता सहा कोटी ब्याऐंशी लाख या किमतीमध्ये उपलब्ध असणार आहे. याबाबतची माहिती म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी लोकसत्ताच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली.
या किमती कमी झाल्यामुळे आणि अर्जाची तारीख, अर्जाची मुदत वाढवल्यामुळे आता निश्चितच म्हाडामध्ये अर्ज करू इच्छिणाऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी ठरते. आपणही जर का म्हाडाच्या घरांसाठी अर्ज करू इच्छित असाल तर यापूर्वी एका व्हिडिओमध्ये आम्ही म्हाडाच्या घराच्या अर्जासाठी लागणारी कागदपत्र, आपला उत्पन्न गट कुठला आहे, उत्पन्न गटानुसार आपण कुठल्या ठिकाणी अर्ज करू शकता, याशिवाय आपल्याला आपली व जोडीदाराची कोणती कागदपत्र, कोणती डॉक्युमेंट्स आवश्यक असतील, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती देणारा एक व्हिडिओ Loksattaच्या युट्यूब चॅनलवर शेअर केलेला आहे. आपल्या सोयीसाठी मी आपल्याला आय बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याची लिंक देते. तुम्हाला गरज असल्यास किंवा ज्यांना गरज आहे त्या सगळ्यांपर्यंत तो व्हिडिओ नक्की पोहोचवा. तसंच या व्हिडिओची सुद्धा तुम्हाला मदत झाली असल्यास आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आपल्या मनात आणखीनही काही शंका असतील तर त्या सुद्धा कमेंटमध्ये नक्की विचारा, त्यावरती व्हिडिओ घेऊन यायला आम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.